नमस्कार प्रेक्षकांनो मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे आई बाबा रिटायर होता है आपन होत आहे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र पुन्हा एकदा स्वीटीला दुसऱ्या कुठल्या तरी मुलासोबत आता मकरंद बघत असतो आणि ती त्याला कलर लावत असते हे बघून त्याचा प्रचंड संताप होतो येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता जा तू त्या मुलाबरोबरच जा आणि त्याच्याबरोबर रंग उदळ पुन्हा इथे येऊ नको असं म्हणत असतो तेव्हा स्वीटी त्याला अडवण्याचा प्रयत्न करते परंतु आता मकरंद इतका रागवलेला असतो की तो जोरातच तिला धक्का देतो आणि त्यामुळे तिचं डोकं तिथं असलेल्या झाडावर आपटत आणि तिथली भिंत मात्र तिला लागते आणि तिच्या डोक्यातनं रक्त वाहू हो लागतं त्यामुळे तिथे आता शुभा येते आणि शुभा सनकन त्याच्या कानाखाली मारते तेव्हा ती त्याला जाब विचारते तर तो म्हणतो तिची तीच लायकी आहे त्यानंतर आता शुभा म्हणते जो आपल्या बायकोचा मान सन्मान करू शकत नाही त्याला पालखीचा मान मिळणार नाही आणि हे ऐकून मात्र घरातल्या सगळ्यांना प्रचंड आश्चर्याचा धक्का बसतो परंतु शुभाने मात्र आता तिचा निर्णय सांगितलेला असतो मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब